नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन अशा ब्लॉगमध्ये, पावसामध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आहे गटारी अमावस्या, सर्वांना गटारीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आमची गटारी.
आणि ही आमची गटारी आहे फ्लावरच्या वावरामध्ये, इकडं काढतात फ्लावर, इथं भरण्याचं काम चाललेलं आहे आणि आम्ही सगळे भिजलेलो आहेत. तर असा पाऊस चालू आहे जोरदार आमच्याकडे. आणि इथे बाहुबली गोण उचलणार आहे, पण नाही उचलणार, नाही उचलणार, नका उचलू.
उचल ना.
हे बघा बाहुबली.
नाही उचलत. मला कसं नाही.
तर तुम्हाला कसं वाटतं गटारीच्या दिवशी वावरामध्ये काम करताना?
आता काय गटारात लोळायचं राहिलं हे फक्त.
इथं गटार आहे, लोळा की मग बघा कसं पाणी साचलेलं आहे वावरामध्ये. आणि गटारी अमावस्या आमची अशा पद्धतीने वावरातच सुरू झालेली आहे. एक पॅक प्या आणि वावरात या, उतरून जाईन अख्खी, एवढा पाऊस आहे.
मोकार पाऊस आलेला आहे, उचलून द्यायला या मला.
तर मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आहे का नाही कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे खूप पाऊस आहे, बघू शकता तुम्ही. इकडे बघा डोंगर पण दिसत नाही, सफेद सफेद झालेत सगळे डोंगर. आणि इथे चाललेलं आहे आमचं फ्लावर भरायचं काम. तर असेच कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये, पुढे आम्ही बाकीचं दाखवूच तुम्हाला. तर गोंड टाचण्याचं काम चाललेलं आहे इथे बघा, टाचा पटापट.
हेच करायचंय. इथं गटार आहे आणि इथं फ्लोअर काढतो.
मग काय गटारीन बिटारी शेतकऱ्याला सगळा चालत.
हम्म तुला गटारात लोळवीन इथं.
<laughs> गटारच नाही तर सरे आहे वावराच्या, पाणी साचलंय त्याच्यात. गटारी सारखं पाणी नाही, स्वच्छ पाणी बघा, चांगलं पाणी इथं. कसं वाटत मग पावसात?
ए बारिश की बूंदे, ते बूंदे,
<laughs>
ए बारिश की बूंदी और फुलवर के लाडू
खा फ्लावरचे लाडू.
आणि पावसा.
गँग एलियन गँग आलेले आहे वावरामध्ये, एलियन उतरलेले आहे, बघू शकता तुम्ही. फक्त हेच एलियन नाही, हे मनुष्य आहे, हे बाकीचे सगळे एलियन आहेत. कशी मित्रांनो फ्लावर, मग कसा नजारा आहे, बघायचंय तुम्हासनी, बघायचंय. हे बघा कसं नाद आहे का नाही नाद. झाली गोंड टाचून. कोणाला ट्रेनिंग लागत असेल गोंड टाचायची तर या आमच्या शेट, मस्त आमच्या शेट टाचून देतात गोंड, भारी. एकदा उचलली का पटकन जाते फाटून ती, असे टाचतात.
चला द्या उचलून.
तर आता देतो गोंड उचलून यांना.
ए भीगा समाय.
कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये.
तर मित्रांनो, आपली फ्लावर काढून झालेले आहे आणि गोणी वगैरे वाहून ठेवलेले आहेत. तर आम्ही आलो आहे घरी आणि खूप सारा पडतोय पाऊस, बघू शकता तुम्ही. आणि आता आल्याची गाडी पण आलेली आहे, आता आलं भरून द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इथं घरामध्ये आलं ठेवलेलं आहे, हे बघा इथे. आणि आम्ही सगळे भिजून गेलेलो. बघा इथं आलंय, इथं माझे सासरे उभे आहेत, आल्याची गाडी आली आहे त्यामुळे. तर मित्रांनो, खूप पाऊस पाऊस चालू आहे. आम्ही काही ब्लॉग एवढा मोठा बनवू शकलो नाही, त्याबद्दल सॉरी, कारण खूप पाऊस आहे. तर काय नाही मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय नाही, टाटा बाय.